नवरात्रीच्या शुभप्रसंगी आपलं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत दुसऱ्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या देवीच्या स्वरूपाबद्दल. देवी ब्रह्मचारिणी ही देवी तपश्चर्या, संयम आणि अध्यात्म यांचं प्रतीक आहे. ब्रह्मचारिणी, ब्रह्म म्हणजे तप, साधना आणि चारिणी म्हणजे आचरण करणारी, म्हणजेच जी सतत तपश्चर्येत रत राहते ती देवी. हीच पार्वती जिला भगवान शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी अखंड तपश्चर्या करावी लागली. पार्वतीने आपल्या पतीसाठी कठोर तप सुरू केले. सुरुवातीला ती फळं, फुलं, पाने खायची. मग तिने निर्जल उपवास सुरू केला. हिमालयाच्या कठोर वातावरणात ती अखंड ध्यानस्थ राहिली. त्या काळी असुर तारकासुराच्या वाढीमुळे देवतांनी कामदेवाला पाठवले की तो भगवान शिवात पार्वतीबद्दल आकर्षण उत्पन्न करो. कामदेवाने फलितपणे शिवाच्या ध्यानात बाण फेकला, परंतु भगवान शिव त्यावर रागावले. शिवाचे तिसरे डोळे प्रज्वलित झाले आणि त्यांनी कामदेवाला जळून नष्ट केले. हा घटनेमुळे देवतांना आणि पार्वतीला कामदेवाच्या प्रेमशक्तीचे महत्त्व समजले. शिव ब्रह्मचारीच्या रूपात पार्वती समोर आले आणि तिच्या भक्तीची कसोटी घेतली. पार्वतीनं संयम आणि धैर्य दाखवत सर्व प्रश्नांची उत्तरं दिली. शेवटी शिवाने पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले. देव आणि देवता उपस्थित असून हिमालयातील मंदिरामध्ये विवाह सोहळा पार पडला. नवरात्राला दुसऱ्या दिवशी सकाळी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. पांढरी फुलं, नैवेद्य म्हणून दूध, साखर, जपमाळ आणि कमंडल वापरले जातात. मंत्रांचा उच्चार करून आराधना केली जाते. देवी ब्रह्मचारिणीची उपासना केल्याने संयम, धैर्य, आत्मविश्वास आणि आध्यात्मिक उन्नती मिळते. साधकांच्या मनातील भीती दूर होते आणि भक्ती वाढते. चला, आपण सारे मिळून देवीच्या चरणी प्रार्थना करूया. ओम देवी ब्रह्मचारिणै नमः.